स्वामी खरंच माझं ऐकतात का? कधी ना कधी हा प्रश्न प्रत्येक स्वामी भक्ताला पडतोच. आणि उत्तर आहे हो, अगदी हो. पण स्वामी उत्तर कसं देतात आणि कधी देतात हे खूप लोकांना माहीत नसतं. स्वामी तुमचं ऐकतात आणि तुमच्या प्रश्नांची उत्तरंसुद्धा देतात. कसं ते आता बघूया. स्वामी आपल्या प्रश्नांची उत्तरं देतात, फक्त आपण शांतपणे ऐकायला शिकलं पाहिजे. अशाच आणखी भक्तिमय व्हिडिओंसाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.